नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपल्या समोर आहे पॉवर रोटाव्हेटर आणि आपण आज करतोय ऑइल बदली. तर इंजिन ऑइल बदली करतोय आपण. हे इंजिन ऑइल आहे आणि इंजिन ऑइलसाठी आपण आणलं आहे कॅस्ट्रॉलचं आणलं आहे आपण वीस डब्ल्यू चाळीस इंजिन ऑइल आहे. तर आपण कशा रीते बदलावतोय तुम्ही पाहून घ्या. जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही घरबसल्या ऑइल चेंज करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला दहाचा टिपाणा घेऊन घेणं गरजेचं आहे आणि तुम्ही पाहू शकता मशीनच्या खाली नट आहे, तर आपल्याला टिपाणाच्या सहाय्याने तो नट खोलून घ्यायचा आहे, जेणेकरून जे जुनं ऑइल असेल तर ते निघून जाईल. अशा रीते आपल्याला नट खोलून घ्यायचा आहे, जेणेकरून खाली काही भांडं ठेवायचं आहे की जे ऑइल असेल तर ते आपल्याला कोणत्या तरी भांड्यामध्ये साठवता येईल व ते पूर्णपणे क्लीन होईल. अशा रीते आपल्याला करायचं आहे. नंतर वरून आपल्याला ऑइल टाकण्यासाठी आपल्याला आपल्याला वरून बूच खोलून घ्यायचं आहे व त्याच्यावर लिहिलेलं असतं हाय किंवा लो, त्याप्रमाणे आपल्याला ऑइल टाकणं गरजेचं असतं. तर आपण पूर्ण क्लीन करून घेऊ. नंतर जो नट आहे आपल्याकडे दहाचा टिपाणा लागतो, तो नट दहा नंबरचा नट आहे, तर आपण तो नंतर लावून घेऊ. अशा रीते आपण ऑइल काढतो, तुम्ही पाहू शकता. अशा रीते तुम्ही घरी बसल्या ऑइल काढू शकता. ऑइल पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला नट लावून घ्यायचा आहे. नट लावल्यानंतर आपण दहाच्या टिपाण्याने व्यवस्थित असा फिट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा रीते पूर्ण ऑइल निघलं आहे. तो ऑइल निघाल्यानंतर आपल्याला पूर्णपणे हलवून मशीन हलवून घ्यायचं आहे की पूर्ण ऑइल क्लीन होईल बुवा. आणि त्यानंतर आपल्याला नट लावायचा आहे. तर चला आपल्याला सर्वप्रथम इथून खोलून घ्यायचं आहे. हे ऑइलचं आहे तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता याच्यावर लिहिलेलं आहे लो आणि हाय, तर आपल्याला जर इथे लो होतं आहे तर हाय करणं गरजेचं आहे. आणि सातशे मिली आपल्याला सातशे मिली याच्यामध्ये टाकायचं आहे. तर कशा रीते टाकायचं आहे आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपल्या समोर तर आपल्या जो <clears throat> चाळी आणलेली आपण, तर चाळी ह्या प्रकारे आपण लावून घेतोय, अशा रीते लावून घेतोय. आणि आपण ऑइल आणलं आहे कॅस्ट्रॉल वीस डब्ल्यू चाळीस इंजिन ऑइल आहे मित्रांनो. आपल्याला सर्वप्रथम झाकण खोलून घ्यायचं आहे आणि झाकण खोलल्यानंतर त्याच्यात कचरा असेल तर तो फोडून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या फोडून घ्यायचा आहे. फोडल्यानंतर आपल्याला चाळीच्या साहाय्याने ऑइल टाकायचं आहे.
अशा रीती आपण ऑइल टाकतोय आता. तुम्ही पाहू शकता ऑइल टाकणं थोडं जवळ होल असल्यामुळे आपल्याला काहीतरी चाळी वगैरे घ्यायची, तर आपल्याकडे चाळी आणलेली आपण पुंगाणीच्या साहाय्याने आपण ऑइल टाकतोय. तुमच्याकडे चाळी असेल तर चाळीच्या साहाय्याने सुद्धा टाकू शकता. तुम्हाला जसं योग्य रीते टाकता येईल तशा रीते, जेणेकरून ऑइल सांडणार नाही याची काळजी घेणे आपल्याला. अशा रीते चाळीच्या साहाय्याने तुम्हाला ऑइल टाकायचं आहे, जेणेकरून ऑइल सांडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि आपल्याला मेन म्हणजे सातशे मिली ऑइल टाकायचं आहे, जेणेकरून मशीन हाईल होणार नाही आणि ऑइल जादा प्रमाणात जाणार नाही याची काळजी घेणे. तर कमीत कमी आपल्याला बॉटलमध्ये नऊशे मिली ऑइल येतं, तर त्याला आपल्याला त्याच्यातून फक्त सातशे मिली ऑइल टाकायचं आहे, जेणेकरून मशीनमध्ये ऑइलचं प्रमाण जादा होणार नाही हे सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला फक्त सातशे मिलीच अशा रीते आपलं ऑइल टाकणं कंप्लीट झालं आहे मित्रांनो. अशा रीते तुम्ही घरबसल्या ऑइल बदली करू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.